भारत-पाकिस्तानमध्ये सीजफायर झाल्यानंतर बलुचिस्तानमधील फायटर्सनी पाकिस्तान विरोधात मोठी घोषणा केली आहे. पाकिस्तान एक ज्वालामुखीवर असलेला देश आहे. आम्ही त्याला नष्ट करू असं बलुची फायटर्सनी म्हटलं आहे. त्यांनी भारताकडे पाकिस्तान विरोधात लढण्यासाठी मदत मागितली आहे. भारताकडून आम्हाला फक्त 3 गोष्टी मिळाल्या तर आम्ही पाकिस्तानला संपवून टाकू असं BLAने म्हटलं. The Balochistan पोस्टनुसार भारत-पाकिस्तानमध्ये सीजफायर झाल्यानंतर बलुची फायटरने एक स्टेटमेंट जारी केलं आणि पाकिस्तान दहशतवाद्यांना पळवतो, त्यासोबत कूटनीतिक संबंध मूर्खपणा आहे असं बलुची फायटरने सांगितलं. भारताने पाकिस्तान विरोधात लढण्यासाठी मदत केली तर आम्ही पाकिस्तानला धडा शिकवू शकतो असं बलूच लिबरेशन आर्मीचं म्हणणं आहे. भारताकडून आम्हाला राजकीय आणि कूटनीतिक आणि संरक्षण सहकार्य मिळालं तर आतंकिस्तान आणि पाकिस्तान पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकू असं BLAने म्हटलंय. बलुचिस्तानने जगातील अन्य देशाकडूनही मदत मागितली आहे. वेळेआधी पाकिस्तानला संपवलं नाही तर जगासाठी धोकादायक ठरतील असं बलुची आणि बंडखोर म्हणणं आहे. भारताने उद्या पाकिस्तानच्या तुकड्यामध्ये विभागणी करण्याचा निर्णय घेतला तर आम्ही सर्वप्रथम सहकार्य करू असं बलूच लिबरेशन आर्मीचं म्हणणं आहे. बलूच फायटरनुसार या निर्णयानंतर तत्काळ त्यांचे लोक पाकिस्तानच्या पश्चिम सीमेला घेराव टाकतील. बलूच लिबरेशन आर्मीने पाकिस्तान सरकारला अल्टिमेटम दिला आहे. तो दिवस आता दूर नाही जेव्हा बलूच एक स्वतंत्र देश बनेल. असं होण्यापासून जगातील कुठलाच शक्ती रोखू शकत नाही असा बलूच लिबरेशन आर्मीचा दावा आहे. या कामाला जितका उशीर होईल तितकाच रक्तपात होईल. आम्ही आमच्या उद्देशातून मागे हटणार नाही असं BLAने म्हटले आहे. प्लानसुद्धा तयार आहे. बलुची लिबरेशन आर्मीनुसार पाकिस्तान अण्वस्त्र आणि सज्जतेच्या आडून दहशतवाद्यांना पाळतो, त्यांना प्रशिक्षण देतो आणि पाकिस्तानातही उघडपणे सुरू आहे. पण यांना कोणी रोखत नाहीये. पाकिस्तान फक्त आम्हीच हे संपवू शकतो असं BLAचं म्हटलं आहे. यासाठी संपूर्ण पाकिस्तान संपवावं लागेल. BLAने पाकिस्तानला संपवण्याचा प्लॅनसुद्धा बनवला आहे.